मित्रांनो 7 वाजलेत सकाळचे आणि आपण आलोय मॉर्निंग फिशिंगला. सकाळी सकाळीच मासे पकडून आलेलो आहोत. तर नवीन स्पॉटला आलोय, स्पॉट चेक करायचा आहे आपल्याला. सकाळीच फिशिंगची ना मजाच वेगळी असते. लागला बघा पहिला फर्स्ट कास्टला मित्रांनो लागला. हो हो हो, शेट शेट शेट, का नाही काय कळत नाही मित्रांनो, धावते आणि ड्रॅग सैल होत नाही. उगा तिकडे आलो. शेट शेट शेट, काय आहे? नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 7 वाजलेत सकाळचे आणि आपण आलोय मॉर्निंग फिशिंगला. सकाळी सकाळीच मासे पकडून आलेलो आहोत. तर नवीन स्पॉटला आलोय, स्पॉट चेक करायचा आहे आपल्याला. परवाच आपण फिशिंगसाठी गेलो होतो कॅच अँड कुक करायला, पण काही जास्त भेटलं नव्हतं. एकच कोकारी लागली छोटी बसते एवढीच. तर पुन्हा एकदा आलोय. कालचा दिवस घरी होतो जरा, आज बोललो चला परत जाऊया सकाळीच उठून फिशिंगला. मजा येते जरा फिशिंग करायला सकाळीच उठून. फक्त थोडीशी थंडी आहे ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो यायचा. तर खाडीत आलोय आपण आणि खाडीत फिशिंग करूया आज. त्या दिवशी ह्या स्पॉटला आलो होतो मी, पण संध्याकाळचा आलो होतो आणि मी बोलता बोलता ना रॉड गाडीलाच लावून ठेवला. आता गेलो असतो चालत चालत आणि नंतर समजलं असतं रॉड गाडीला राहिला. इथं रॉड आता गाडीला राहिला असता बघ असं. तर त्या दिवशी आपण संध्याकाळी आलो होतो इकडे फिशिंग करायला. फर्स्ट टाइम आलो संध्याकाळी त्या दिवशी, पण काय खास स्ट्राईक नव्हती संध्याकाळी. पाणी पण एवढं खास नव्हतं, पाणी साधारण क्लिअर पाहिजे. एका छोट्या बाराकुड्याची स्ट्राईक होती फक्त. तर चला आज सकाळीच बघूया ह्या स्पॉटवरती काय लागतं काय. स्पॉट चेक करायला आलोय जस्ट आपण, बघूया सकाळी सकाळीच काय मासं बिसं लागतं काय, तांबोशी बिंबोशी. आणि स्पॉटवरती जायला ना इकडून जंगलातून जायला लागतं. इकडे खाडी आहे आणि ही कडेनेच वाट आहे इकडे. तर अशी वाट भेटली ना जाऊ जरा बरा वाटतं मग. पाणी जास्त खाली गेलं नाही आणि त्या स्पॉटला ना पाणी खाली जायला लागतं, नाही तर तिथे कास्टिंग करायला भेटणार नाही. तरी पण या बघूया. सकाळी सकाळी जंगलातनं फिरवं लागतं मित्रांनो. हे काय, हे बघा कुठे आलोय आपण. हे सगळं डीप जंगल आहे आणि त्याच्यातूनच वाट आहे डायरेक्ट, पण स्पॉटवरती वाट जाते ना, हे महत्त्वाचं आहे. हे कसला जंगल आहे सकाळीच. हे बघा कसलं डीप जंगल आहे एकदम. तर गुरं ये जा करतात इकडे. हे पाणी गोड आहे, वरून येते व्हाळीचं. व्हाळ असेल आयला कुठून आहे भेंडी. इधर आहे, इधर इधर आहे.
तर हा स्पॉट आहे आजचा फिशिंगचा आपला. ह्या दगडावरती जाऊन फिशिंग करता येते मस्तपैकी, सगळीकडे कास्टिंग करता येते. हे पाणी पूर्ण आटतं नंतर आटेल थोड्या वेळाने आणि जायला आहे जागा, डीप नाही इथे, इथे कमी पाणी आहे. तर लगेच सेटअप लावतो आणि फिशिंग करूया. हे बघा इकडून यावं लागतं आणि हे दगड एवढे बुळबुळीत आहेत ना, त्याच्यावरती माती साचली आहे, तर पडलोच तो तिथे <laughs> आल्या आल्याच. तर सेटअप इंद्रा आहे आपला मेजर क्राफ्टचा 9 फुटी. आणि रीळ बघताय लगून आहे डायवाची 5000, खूप दिवसानंतर आणली. तिचा अँटी रिव्हर्स क्लच खराब झालेला, रिटर्न फिरायची, तर ती रिपेअर केली आता, तर एकदम मस्त झाली. बघूया, चेक करूया प्रॉपर आहे का. पातळसा लीडर आहे, फ्लोरोकार्बन आहे, 50 LB, 50 LBचा. तर एकदम मस्त जागा आहे कास्टिंग करायला. खडप आहे थोडं, पाणी पण डीप आहे, तर बघूया. आणि सकाळचा नजारा खतरनाक आहे, सूर्य अजून पण वर आला नाही आहे. एक नंबर वाटते सकाळीच, खूप भारी. तर एक कर्ली टेल लावला आहे व्हाईटवाला छोटा लुकानाचा. बऱ्याच दिवसानंतर आपली रीड आहे लगुना डायवाची. सकाळीच फिशिंगची ना मजाच वेगळी असते. लागला बघा पहिला फर्स्ट कास्टला मित्रांनो लागला, काय माहीत नाही, फर्स्ट कास्टला मासा लागला मित्रांनो. काय आहे काय, अरे बाबा ते बाहेर गेलं, बाहेर जातोय, बाहेर जातोय. तांबोशे असेल, तांबोशे तांबोशे तांबोशे. फर्स्ट कास्टला फर्स्ट, नको नको, पहिल्याच कास्टला पकडली तांबोशीने. मस्त आहे. ही बघा फर्स्ट कास्टला खतरनाक हुक झाले. आणि जिगेड घरी बनवलेला आहे, होममेड जिगेड आहे, लुकानाचा कर्ली टेल. आल्या आल्या मासा लागला बघा पहिल्याच कास्टला, खतरनाक. थांब थांब थांब, एकच नंबर. आणि आता आठवलं मला, पिशवी नाही आणली आहे, तर आता हिला ठेवणार कुठे असा विषय आहे. कलर बघा कसला मस्त आहे, तांबडा तांबडा एक नंबर असा. तर चला काढून ठेवूया हिला. हुक पण मस्त झाली होती. हा जिगेड आहे ना घरी बनवलेला आहे आपण, होममेड जिगेड आहे. आणि लुकाना कर्ली टेल. चला पहिल्याच कास्टला मासा मिळाला, लगेचच पकडलं, जास्त रिट्रीव्ह पण नाही केलं.
पाणी ना खाली चाललंय, तर साधारण पाऊण तासाने लो टाईड होईल पूर्ण आणि टाईड टर्न होईल. पाणी क्लिअर आहे बरंच. त्या दिवशी आपण संध्याकाळी आलो तेव्हा पाणी गढूळ होतं, त्याच्यामुळे काय मासा पण लागला नाही. ॲक्च्युली गढूळ पाण्यात पण मासा लागतो. चला खालून तांबूशी पकडली, वरच्या साईडने बघूया कास्ट करून काय लागतंय का. थंडी अजून पण आहे, हवा लागते बरीचशी. हवा लागली ना की थंडी खूप लागते. लूर अटकला, जास्त कडेला मारला होता. <laughs> तिकडे दगड आहेत, येतो काय माहीत नाही. मी बोललो आता जातोय की काय, पण आला. तर लाईन पकडायची, ओढायची आणि सोडायची, मग सुटतो लूर कधी कधी, टिचकी मारायची. ह्याला ट्राय करूया. हा स्ट्रॉमचा थंडर 12 आहे. हा आपल्याला त्या दिवशी श्रेयसने दिलेला. हा आणि हे दोन आहेत, हे पण स्ट्रॉमचेच आहेत, रबर शेड आहेत पण. हा यूज करून बघूया. इकडे पाणी डीप आहे, त्या दिवशी आपण डीप डायवर पण मारले मोठेवाले, तर पाणी डीप आहे. ह्याला लावून बघूया. तर ह्याच्यातलं आपल्याकडे जिफिनचा आहे बिग 12 व्हाईटवाला. हा कलर एक नंबर आहे. तर हा लूर खूप चालतो, ह्याच्यावरती कान्या वगैरे पण मारते चांगले. तर खाडीमध्ये ट्रोलिंगला वगैरे चांगला लूर आहे. 2 मीटरपर्यंत जातो साधारण खाली.
तर हे खूप खाली आलोय खाडीमध्ये, इकडे पाणी खारं आहे. आपण जातो ना तिकडे पाणी अजून गोडच आहे, खारं पाणी नाही, त्याच्यामुळे मासाच नाही खाडीमध्ये आला आहे. आणि इकडे पण कमीच आहे म्हणाल तसा मासा लागत नाही खाडीमध्ये मासा सध्या. मित्रांनो पीस लागला आहे मस्तपैकी मोठा, काय माहीत नाही, बघूया आधी काय आहे. हो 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 शट शट शट, का नाही काय कळत नाही मित्रांनो, धावते आणि ड्रॅग सैल होत नाही, पण काने असती तर उडीली असती. मजबूत पीस आहे, काय कळत नाही. अरे रे बाबा, पण ओ शट, आंबोस आहे वाटतं. अरे बाबा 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 मित्रांनो ड्रॅग टाईट झाला आहे. अरे बाबा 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 पडलो त्याच्यात. आणि मित्रांनो ओ शट, लई ताकद लावते मित्रांनो, साईज चांगली असणार आहे. उगा तिकडे आलो. शट शट शट, काय आहे बुळबुळीच आहे मित्रांनो, बोललो ना मगाशी. खाली आला मासा. हो कानय मित्रांनो, कानय आहे, कानय आहे. शट मित्रांनो कानय आहे, मोठी साईज आहे कानाची आहे, कानय मित्रांनो. ओ आणि स्ट्रॉंग तो हा. ओ हो ओ पडू नको. शट ड्रॅग टाईट झाला त्याच्यात आहे. हुक शर्ट जायला नको मित्रांनो. बघा कसली पीस, कसला पीस आहे. ओ ओ सुटला. हो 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 या मित्रांनो, इथे येऊन सुटला. कसला पीस आहे बघा, आणि उडालीच नव्हती. खतरनाक कसली साईज आहे बघा, जबरदस्त. फर्स्ट टाइम एवढा मोठा मासा पकडलाय. फिलिंग ढगात. मशीन वगैरे सगळी पाण्यात बुडली, नवीन रिपेअरिंग करून आणलेली. आणि फिलिंग ढगात म्हणजे ढगात मित्रांनो. कसली साईज बघा, जवळजवळ 3.5-4 किलोची असेल वाटतं, मोठीच असेल त्याच्यापेक्षा कदाचित, बघू घरी जाऊन. आणि ही पकडली आपण. ही बघा, श्रेयसने आपल्याला लूर दिला होता ना स्ट्रॉमचा रबर, ह्याच्यावरती हुक पूर्ण सरळ केला आहे, बहुतेक सरळ केला आहे हुक, जरा वाचली, इथे येऊन सुटली मित्रांनो. कारण विषय काय झाला माहिती आहे, आपला ड्रॅग टाईट झाला ना, तो सैलच होत नव्हता, खतरनाक ताकद लावत होती. ही बघा भिजलो पूर्ण, पडलो, हलपांडलो तो. मोबाईल होता खिशात, पण मोबाईल नाही भिजला. फर्स्ट टाइम एवढा मोठा मासा पकडला मित्रांनो, खतरनाक का नाही लागली.
चला तर हिला ठेवूया साईडला आणि फिशिंग करूया. ही बघा किती मोठी आहे, तोंडच एवढं आहे. 1 2 3 3 3 तीनापेक्षा वरती आहे, तोंडच एवढं मोठं आहे. चला तर फिशिंग करूया. प्लायर पण नाही आहे, हा पूर्ण सरळ झाला आहे बहुतेक. हा बघा तिकडे लागला मासा आपल्याला आणि कंटिन्यू रन करत इथे आला. इथे लँड करायला पाणी पण होतं चांगलं. चला तर ह्याला आता काढून ठेवतो, दुसरा लावतो. ह्यातला दुसरा पण पीस आहे आपल्याकडे. मशीनचा विषय काय होतो माहिती आहे, हे बघा हा असा ट्रॅक बरोबर आहे, पण ट्रॅक जेव्हा फिरतो ना, हे बघा, तर ड्रॅगचा नोब पण फिरतो आणि ड्रॅग टाईट होतो ऑटोमॅटिक. असा विषय झाला होता अक्षरशः. त्याच्यामुळे ना हा मासा गेला असता. ताकद लावली, हुक सरळ झाला. तर दुसरा लावूया. लक एवढं भारी होतं ना, एवढा ड्रॅग टाईट होऊन पण कानाई उडाली नव्हती. तर मोठा पीस असेल ना कानाईचा तर तो थोडासा हँडल होतो, असा धावतो ड्रॅग टाईट असून पण. आणि जर छोटी असेल ना कानाई आणि ड्रॅग थोडासा जरी टाईट असेल ना तर लगेच उडी मारते. हिने उडी मारलीच नाही, एकदा फक्त आता एंडिंगला येऊन मारली होती थोडी आणि दमली. ड्रॅग टाईट होता ना तर धावून खूप दमली होती आणि तिथे कडेला जाऊन आपला हुक पण सुटला अक्षरशः होता, कारण हुक सरळ झाला. तर हे बघा इथून असं जस्ट कास्ट केलं आणि तिकडेच पकडलं. हा तर आज सगळ्यात जास्त खुश झालोय, कारण एवढा मासा पहिल्यांदाच लागला आपल्याला, म्हणजे पहिल्यांदाच पकडला आपण, बाहेर काढला एवढा मोठा मासा. तर आपल्याला मोठे मासे लागले होते ह्याच्या अगोदर पण, पण ते काय बाहेर नाही आले, लाईन तोडून घेऊन गेले होते. पण आज मोठा मासा आपण बाहेर काढला, म्हणजे आला, काढला म्हणण्यापेक्षा आला म्हणायला पाहिजे, एवढं लक चांगलं होतं. कारण कानेला ड्रॅग थोडासा जरी टाईट राहिला ना तर काने जाते निघून, उडते लगेच. थंडी लागायला लागली मित्रांनो मरणाची, भिजलो ना त्याच्यामुळं. हवा पण खूप आहे आताशी, इकडे जाणवायला लागली हवा, मागाशीच होती आणि त्याच्यात आता थंडी लागायला लागली. बाबा बाबा बाबा, अरे बाबा बाबा, कापरं सुटतंय, कापरं सुटतंय, कापरं सुटतंय.
तर मित्रांनो फिशिंग थांबवली आहे आणि पहिल्याच कास्टला तांबूशी लागली आपल्याला, बघितलात तुम्ही. आणि हा एक पीस लागला खतरनाक असा, जवळजवळ 4-5 किलोचा असेल वाटतं, अंदाज नाही सांगू शकत, पण घरी गेल्यावरती मोजूच. बघायला एवढा खतरनाक पीस वाटतोय ना, चकचकीत कलर बघा कसला आहे, जबरदस्त.
काटा बघा वरचा एक एक केवढा आहे. आणि खरं तर फिलिंग सांगू जाम बेकार आहे, कारण पहिल्यांदाच एवढा मोठा मासा पकडला. गेल्या वर्षी आपण एक कानाई पकडलेली, पण ती 2-2.5 किलोची होती साधारण. आणि आजचा पीस ना खूप खतरनाक आहे, म्हणजे एवढा पीस आजच आपल्याला भेटलाय. ह्याच्या एवढा मासा नाही पकडला होता ह्याच्या अगोदर. तर खूप सुंदर सकाळ होती म्हणायला लागेल. आणि तांबोशी पण एक भेटली आहे नॉर्मल चांगल्या साईजची. तर हा पीस मस्तच भेटला. तर जिताडा आपल्याकडे कोकणात याला कानाई बोलतात, कोमाट बोलतात, बरीच नावं आहेत. तर खायला एक नंबर मासा असतो हा. तर ह्याच्या तोंडामध्ये ना दात नसतात, हे बघा तुम्ही तोंडामध्ये हात घालू शकता, तर अजिबात दात नसतात, म्हणजे तोंडात हात घालून तुम्ही पकडू शकता हिला. फक्त तांबोशीच्या तोंडात खूप दात असतात, तांबोशी चावते पण एखाद्या प्राण्यासारखी. तर ही साईड बघा खतरनाक. आणि माझ्यासाठी तर हा खूप मोठा झाला. आपण व्हाळातले मासे पकडणारी माणसा. <laughs> तर सकाळी एक नंबर अशी कानाई लागली मस्तपैकी. तर इथे वेट बघायला भेटेल तुम्हाला, आता घरी गेल्यावरती मी शॉट टाकेनच.
तर मित्रांनो हा पण आणलेला भला मोठा मासा का नाही, आणि 3 किलोच्या वरतीच असेल, सुटू नको. 4600 झाला मित्रांनो, 4600 म्हणजे 5 किलोला जरासा कमी होता, 5 किलो झाला असता. या तांबवसा पकडलात ना मग 5 किलो होईत. तर ऑलमोस्ट 5 किलो आहे. ही बघा खतरनाक साईज आहे.
तर खतरनाक अशी मजा आली जामच सकाळीच मासे पकडायला. आणि पाणी आता भरायला लागलंय. तर रेसिपीची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.